चला आता मुलांना ना खूप भूक लागली, त्यांच्यासाठी आता काहीतरी छान बनवायचं आहे. तर आता मस्त असे मी पराठे बनवणार आहे, तर लुसलुशीत एकदम असे बटाट्याचे पराठे. तर कसे बनवायचे, तर आता रेसिपीला सुरुवात करू आपण. ते दाखवते काय काय घेतले. तर मी उकडून 2 बटाटे घेतले, तर कोथिंबीर घेतली, तर मिरची, थोडंसं जिरं, आणि तर मी एक वाटी मोठं मैदा घेतलं आहे. आता आता सगळ्यात अगोदर आता आपण ना खिसून घ्यायचं असं, म्हणजे ना एकसारखा आपला पराठा बनतो. गुठळ्या अजिबात करून घ्यायच्या नाही, तर त्यामुळं असं खिसायचं एकसारखं. तुम्ही मुलांना डब्याला पण देऊ शकता. आता बारीक खिसून घ्यायचं. आता मस्त आपला खिसून बटाटा झाला बघू शकता. हा बटाटा खिसून घेतलाय. त्यात मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची, मिरची आणि थोडंसं जिरं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता आपण हे घेत ना मिरची, कोथिंबीर आणि जिरं टाकून घेतलं, मीठ टाकले. आता हे टाकायचं, आता आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, ह्याचं मावून तेवढं टाकून घ्यायचं. छान आता एकजीव करून घ्यायचं सगळं हे. आता असा गोळा मळलाय, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि असं मळून ठेवायचं 10 मिनटं. 10 मिनटं असं ठेवून देऊ आपण भिजण्यासाठी. तोपर्यंत आपण आता तवा गरम गरम करायला ठेवू. आता बघू आपलं मस्त 10 मिनटं चांगलं झाले. आता एक छोटासा गोळा घ्यायचा. इथं मस्त आपण असा गोळा बनवून घेतला बारीक. थोडंसं मैदा टाकून घ्यायचा आणि छान असा पातळ लाटून घ्यायचा, जाड लाटायचं नाही अजिबात. मुलांना तुम्ही डब्याला पण देऊ शकता, सॉस बरोबर पण खाऊ शकतात. थोडंसं पीठ लावायचं, थोडंसं.
एकदम असं पातळ लाटायचं एकसारखा. मुलं मुलं तुमची खूप आवडीने खाते ना असं बनवून दिलं. एकसारखा लाटल्या बघू शकता, एकसारखा मग लाटल्या बघा असा, लय पण जाड नाही लय पण नाही असं. आता मस्त तवा तापलाय आपला, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. छान आता आपण डोसा टाकून घेतला. तो आता पराठा करून घेतला आपण, तोपर्यंत दुसरं एक लाटून घेऊ. बघू शकता किती खूप छान दिसतं हे का ना. तुम्ही तूप पण लावू शकता, बटर लावू शकता, पण हे तर मी तेलच लावणार आहे तुमच्या आवडीप्रमाणे. हे लाटून घेऊ आपण. बघू शकता मस्त असा लुसलुशीत एकदम छान असा पराठा. सगळे मी बनवून घेते आता. तुम्हाला दोन पराठे करून दाखवते. बघू शकता किती छान टेक्स्चर आलं ह्याला. मस्त तेल लावून गरम गरम खूप छान लागतो. सगळे मी बनवून घेते असेच पराठे. बघू शकता किती छान दिसतोय. तर आता आपले सगळे मस्त असे पराठे बनवून झाले, तर बघू शकता कसा वाटला पराठा नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता लुसलुशीत पराठे झालेत, बघू शकता. तुम्हाला मी दाखवते, इकडे दाखव. हा बघा, असं घडी घातले तर हे का एकदम छान आहे, एकदम लुसलुशीत. कसे वाटले पराठे नक्की कमेंट करून सांगा. शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट. एकदम असे लुसलुशीत आणि मस्त असे सॉसबरोबर खायचे पराठे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.